नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवर. arogyasevak 50%ची अपडेट आपल्याला बघायची आहे या व्हिडिओच्या मार्फत. कोणत्या कोणत्या झडपीने arogyasevak 50%च्या ज्या अंतिम निवड याद्या असतात ते लावलेल्या आहेत किंवा समुपदेशन केलेलं आहे याविषयी आपण अपडेट देणार आहोत. तर सर्वांनाच माहीत असायला पाहिजे की arogyasevak 50%च्या सुरुवातला काय यवतमाळने आपली यादी क्लिअर केली, त्याने समुपदेशन करून त्यांनी नियुक्त्यासुद्धा दिल्या. नागपूरने सुद्धा सेम प्रोसिजर केलेली आहे. सोबतच जर आपल्याला सांगायचं झालं तर arogyasevak 50%च्या बाबतीत जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यातून अपडेट आलेले आहेत. जसं की आपल्याला माहीत आहे सोलापूरची अपडेट आलेली आहे, रत्नागिरीची अपडेट आलेली आहे, पुण्याची सुद्धा अपडेट आलेली आहे. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर जळगाव जिल्ह्याची सुद्धा आहे, अहिल्यानगरची सुद्धा अपडेट आपण बघितली, गोंदिया जिल्ह्याची सुद्धा अलीकडेच काल की परवा आपण त्याचा व्हिडिओ सुद्धा बनवला होता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट आहे ते म्हणजे धुळे जिल्ह्याची सुद्धा अपडेट आलेली आहे आणि बाकीच्या झडतीसुद्धा चालूच आहेत अपडेट द्यायला. आता धुळे जिल्ह्याची अपडेट नेमकी काय आहे तर ते आपण बघू. बघा, arogyasevak धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर arogyasevak 50%साठी हंगामी फवारणी क्षेत्रासाठी बिगर पेसा क्षेत्रासाठी 40 पदे होते आणि पेसा क्षेत्रासाठी 19 पदे होते, म्हणजे एकूण 59 पदे आपल्याला बघायला इथं मिळतात. तर जिल्हा परिषद धुळे अंतर्गत arogyasevak 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाचे रिक्त पदासाठी दिनांक 19/7/2024 रोजी IBPS कंपनीकडून घेण्यात आलेल्या ऑनलाईन लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता धारक करणारे तसेच माननीय अवर सचिव जे महाराष्ट्र शासन ग्रामविकास पंचायत राज विभाग मुंबई यांच्याकडील पत्र क्रमांक संदर्भ 3124 प्रश्न क्रमांक 252 आस्थापना क्रमांक 8 दिनांक 15/10/2024 मधील मुद्दा क्रमांक 2 मध्ये नमूद केल्यानुसार हंगामी फवारणी कर्मचारी अनुभव धारण न करणाऱ्या तथापि लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता धारण करणाऱ्या उमेदवारांची तात्पुरती निवड यादी प्रवर्गनिहाय खालीलप्रमाणे आहे. यांनी अंतिम निवड यादी नाही तर यांची कोणती आहे, तात्पुरती निवड यादी यांनी दिलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी वाईज म्हणजे ओपन वाईज यादी आलेली आहे. त्यानंतर ओपन वाईजमध्ये गेलो तर मग सोबतच आपल्याला त्याच्या जे समांतर आरक्षण असते, जसं माजी सैनिक असतील, अंशकालीन असेल, त्यानंतर सोबतच जर बघायचं झालं तर अजून आपले अपंग असतात, खेळाडू असतात, या सर्वांच्या बाबतीत त्यांनी त्या याद्या लावलेल्या आहेत. त्यानंतर हे तात्पुरती निवड यादी आहे, अंतिम निवड यादी नाही आहे, कारण की त्यांनी उल्लेख केलेला आहे की हे काय आहे तर तात्पुरती निवड यादी आहे, हे फायनलाइज होण्यासाठी वेळसुद्धा लागेल. त्यानंतर SC category असेल, OBC, या सर्वच कॅटेगरीचे त्याच्यामध्ये तुम्हाला ते बघायला मिळतील. जवळपास 59 विद्यार्थ्यांची ही यादी आलेली आहे. आता विषय उरतो तो म्हणजे बाकीच्या झडपीचं काय चालू आहे, तर बाकीच्या झडपीचंही कार्य खूप फास्ट प्रमाण म्हणजे युद्ध पातळीवर चालूच आहे. म्हणजे खूप सांगायचं जर झालं तर खूप जलद गतीनं खूप जिल्हा परिषदेंनी काम केलेले आहेत, परंतु काही जिल्हा परिषद आहेत त्यांना काही त्यांच्या अडचणी असतात, ते फेससुद्धा कराव्या लागतात. त्या अनुषंगाने जर विचार केला तर 1 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत मॅक्झिमम जिल्हा परिषदेंच्या अंतिम निवड याद्या किंवा त्यांचे समुपदेशनाचे आदेश या यायला हवे हे अपेक्षित आहे. आणि जवळपास 70-80% तरी झेडपी या गोष्टी सर्व कव्हर करते. म्हणजे येत्या 15 दिवसात मॅक्झिमम arogyasevak हे त्यांच्या ड्युटीवरती जॉईन झाल्याचे आपल्याला बघायला मिळू शकते. बघा, आरोग्यसेवकच्या भरतीविषयी जर आणखी अपडेट आली तर ते जर तुम्हाला वेळेवर हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला तुम्ही लाईक केलं म्हणजे नवीन जर अपडेट आली तर ते वेळेवर टाकण्यासाठी थोडासा कॉन्फिडन्स मिळतो. म्हणून काय करा, व्हिडिओ बघितल्यानंतर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये.